माझ्या शरीरामध्ये जे सप्तचक्राचं ध्यान मी केलं आहे ते सगळं ध्यान, त्या सगळ्या ध्यानाची ऊर्जा आता माझ्या तळ हातांमध्ये देखील येऊ दे. आता त्याची एनर्जी आणि माझी एनर्जी जी आहे याचा काहीही संबंध नाही. मी माझं जे काही हिलिंगचं काम आहे ते पूर्ण केलेलं आहे. नमस्कार, आपण आपल्या चॅनेलवरती सप्तचक्र हिलरचा जो काही कोर्स पाहतो आहे तो कोर्स आत्ता तीन ते चार व्हिडिओजमध्ये म्हणजे ह्याच आठवड्यामध्ये तो आता पूर्ण होणार आहे. तर आपण आत्तापर्यंत ज्या ज्या काही गोष्टी शिकलो किंवा आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपल्याला हा कोर्स पूर्ण करायचा असेल तर काय करावं लागेल हे देखील आपण पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिव्हिजन करणार आहोत, उजळणी घेणार आहोत की आपल्याला आपले हात कशा प्रकारे हील करता येतात. तर याविषयी व्हिडिओ आपण डिटेलमध्ये बनवलेला आहेच, पण आत्ता आपले जे काही फॅमिली मेंबर आहेत त्यांचं असं म्हणणं झालं की हा विषय परत एकदा समजून सांगा म्हणून, तर त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि पुढच्या एक दोन व्हिडिओमध्ये आपण स्वतःबरोबर इतरांना कसं हील करता येईल, कशा प्रकारे त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या कमी करता येतील याचा देखील आपण विचार करणार आहोत. तर आत्ता तुम्हाला सर्वात अगोदर काय करायचं आहे की जेवढे काही व्हिडिओ आपण तयार केले आहेत यूट्यूबवरती ते सगळे पाहायचे आहेत. काही लोक पहिल्यांदा पाहत असतील तर त्यांना एक सांगतो की आपल्या चॅनेलवरती एक प्लेलिस्ट तयार केली आहे, ते व्हिडिओ पाहायचे आहेत. ज्यांना अगदी समजणार नाही आहे त्यांनी व्हॉट्सॲपवरती एक एस एम एस पाठवा. पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला सगळ्या व्हिडिओची जी काही लिंक आहे ती पाठवली जाईल. पुढची काय काय प्रोसेस आहे ती देखील तुम्हाला सांगितली जाईलच आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते सगळं करतो आहोत. तर सर्वात अगोदर आपण आपले सप्तचक्र जे आहे याच्याविषयी आपल्याला जे काही ज्ञान आहे ते आपल्याला अजून वाढवायचं आहे. कारण की आपल्या शरीरात जे सप्तचक्र आहेत हे सप्तचक्र आपल्या शरीरातले आजार बरे करत असतात, आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते अजून उन्नत प्रगत करत असतात. तर ते सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्याप्रमाणे तुम्ही दररोज प्रॅक्टिस करा. कमीत कमी एकवीस दिवस जर समजा आपली ही साधना झाली, आपलं हे meditation झालं, तर त्यानंतर आपल्याला मग स्वतःबरोबर इतरांना कसं हील करता येईल याविषयीची थोडीशी उत्सुकता निर्माण होते. आणि आज खूप जास्त गरज आहे असे जे काही हिलर आहेत यांची, कारण समाजामध्ये ताण तणाव असेल, अनेक प्रकारचा आजारपण असेल किंवा आजारपणामुळे मानसिकतेवर होणारा परिणाम असेल, या सगळ्यांमुळे ना थोडीशी अस्वस्थता आहे असं दिसून येतं. काही लोक जे आहेत ज्यांना दीर्घ आजार असतो, काहींचा आजार जो आहे भरपूर गोळ्या औषधं घेऊन तो बरा होत नाही आहे, तर त्यांच्यासाठी आपण काम करू शकतो का? तर नक्की आपण करू शकतो. त्याची सुरुवात आपण स्वतःपासून, आपल्या घरातील इतर व्यक्तींपासून आपण करू शकतो. आणि हळूहळू हळू जर याच्यामध्ये काही महिने आपण मुरलो, याच्यामध्ये काही महिने प्रॅक्टिस केली व्यवस्थितपणे, अजून काही ॲडव्हान्स ज्ञान असेल ते तुम्ही घेतलं तर आपण चांगले हिलर नक्की बनू शकतो. पण आपण जे काही व्हिडिओ या ठिकाणी आपण अपलोड केले आपल्या चॅनलवरती, त्याच्यातून देखील तुम्हाला भरपूर ज्ञान मिळण्यासारखं आहे, भरपूर माहिती मिळण्यासारखी आहे आणि याच्यातून देखील आपण चांगले हीलर बनू शकतो. तर प्रॅक्टिस केल्यानंतर आधी आपल्याला आपले हात जे आहेत त्याला पॉवर द्यायची आहे, त्याला हील करायचं आहे. काय करायचं की तुम्हाला मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, हृदय चक्र हे सगळे चक्र जे आहेत हे आता माहिती पडले असतीलच. यांचे चिन्ह जे आहेत ही माहिती पडली असतीलच. चिन्ह म्हणजे त्यांचे बीजमंत्र, वेगळे चिन्ह नसतात, त्यांचे बीजमंत्रच म्हणजे चिन्ह आहेत. तर काय करायचं, आता आपल्याला आपले हात तयार करायचे आहे. याच्यावरती आपण एक अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही नक्की पाहून घ्या. कसं करायचं ते आत्ता आपण पाहूया. हे आपले हात आहेत, ह्या हातांचे जे काही बोटं आहेत याच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे. असं अंतर ठेवलं आणि आपल्या हातावरती आपल्याला पाहायचं आहे, लक्ष एकाग्र करायचं आहे, प्रार्थना करायची आहे विश्वाच्या ह्या संपूर्ण शक्तीला, एनर्जीला की माझ्या हातामध्ये तुम्ही या. ही विश्वातली जी काही एनर्जी आहे ती एनर्जी माझ्या हातामध्ये मला फील होऊ दे. याच्या माध्यमातून मी जे काही लोकांचे आजार बरे करणार आहेत ते आजार बरे होऊ दे. माझ्या शरीरामध्ये जे सप्तचक्राचं ध्यान मी केलं आहे ते सगळं ध्यान, त्या सगळ्या ध्यानाची ऊर्जा आता माझ्या तळहातांमध्ये देखील येऊ दे आणि तळहातांच्या माध्यमातून ती ऊर्जा प्रक्षेपित होऊ दे. जर मला स्वतःला हील करायचं असेल तरी देखील किंवा मला इतरांना हील करायचं असेल तरी देखील. हील करणं याचा अर्थ त्याचा आजार बरा करणं असं होतो. हील हा शब्द जो आहे हा हेल्थ या शब्दातूनच आलेला आहे, कारण की दोघांचं स्पेलिंग जे आहे ते H E A L heal, H E A L T H health म्हणजे थोडक्यात आरोग्य. आरोग्य चांगलं करणं यालाच आपण हील करणं असं म्हणत असतो. आणि त्यानंतर मग आपल्याला असे हात घ्यायचे, लक्ष एकाग्र करायचे, मूलाधार चक्रापासून सुरुवात करायची आहे. लां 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 स्वाधिष्ठान चक्र, वां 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 राम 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 yang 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 हम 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 ओम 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 ओम. भरपूर वेळ आपल्या तळहातांकडे पहा, तुम्हाला एक एनर्जी जाणवेल. प्रत्येक बीजमंत्र जो आहे तो कमीत कमी तीन वेळा आणि जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्ही म्हणू शकता. ती एनर्जी फील करा, कारण की जेव्हा ती एनर्जी आपल्याला फील होणार आहे तेव्हा ती एनर्जी, ती ऊर्जा जी आहे ती दुसऱ्यांना फील होणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही हवं तर तुमच्या त्या त्या चक्रांवरती हात ठेवा. हृदय चक्रावर उदाहरणार्थ हात ठेवा, बघा, यम यम यम. तुम्हाला लगेच जाणवेल की ती एनर्जी तळहाताच्या माध्यमातून आपल्या हृदय चक्रावरती इम्पॅक्ट करते आहे. यामध्ये उजवा हात खाली का डावा हात खाली हा असा काही नियम नाही आहे, आपण हात कसाही वर खाली ठेवू शकतो. दोन्ही हातांमधून आपल्या सारखीच ऊर्जा प्रक्षेपित होते आणि त्याच्या माध्यमातून ते ते आजार बरे होतात. समजा एखाद्या घरातल्या आपल्या व्यक्तीला जर गुडघेदुखी आहे तर गुडघेदुखीसाठी कोणता मंत्र आहे? तर लम मंत्र आहे. तर तुम्ही त्यावेळेला लम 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 असं मंत्र ह्या तळहातावर रेखाटला आणि त्या व्यक्तीच्या गुडघ्यावर तुम्ही समजा हात ठेवला आणि परत डोळे बंद करून तुम्ही त्याला पण डोळे बंद करायला सांगायचे आणि असं इमॅजिन केलं की याच्या माध्यमातून त्याचा गुडघा हा पूर्णपणे बरा होतो आहे आणि लम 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 जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही मंत्र म्हणालात तर तुम्हाला जाणवेल की ती ऊर्जा त्याच्या शरीरामध्ये जी आहे ती प्रक्षेपित होते आहे. अशा प्रकारे हीलिंग केलं जातं. पुढच्या एक दोन व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये हीलिंगविषयी व्हिडिओ पाहणार आहोत. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, अनेकांना असं वाटतं की हीलिंग केल्यामुळे समोरच्या माणसाच्या शरीराशी, मनाशी आपण एकरूप होतो किंवा त्याच्यामुळे आपल्याला त्याची निगेटिव्हिटी येते, तर ती येऊ द्यायची नसेल तर काय करायचं हे थोडक्यात पाहूया आणि पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण ते डिटेलमध्ये पाहूया. हील करून झालं, एखाद्या व्यक्तीला तुम्ही लांबून हील करताय, जवळून हील करताय, हील करून झालं का तुम्ही तुमच्या ह्या तळहातावरती चिन्ह रेखाटायची आहेत. रेकीमध्ये वेगळी चिन्ह असतात, आपण रेकी शिकत नाही आहोत. तर तीन चिन्ह हे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यातलं पहिलं आहे ओम, दुसरा आहे स्वस्तिक आणि तिसरा आहे त्रिशूळ. या तिघांपैकी कोणतंही एक चिन्ह किंवा तीनही चिन्ह तुम्ही हातावरती रेखाटायचे आहे. एक तर तुम्ही नजरेने पाहू शकता किंवा तुम्ही अशा प्रकारे ते चिन्ह रेखाटू शकता हा डाव्या बोटाने उजव्या हातावरती. मग त्रिशूळ जर असेल तर त्रिशूळ अशा प्रकारे तुम्ही रेखाटू शकता. ओके, स्वस्तिक असेल तर स्वस्तिक देखील रेखाटायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण त्याची नाभी आणि आपली नाभी जी आहे ही कट व्हायला पाहिजे. नाभी कट व्हायला पाहिजे म्हणजे तुम्ही आम्ही जे जोडले गेलेलो आहोत ते हृदयाने जोडले गेलेले नाही आहोत, तर योगशास्त्रानुसार आपण नाभीतून जोडल्या गेलो आहोत. म्हणून असं करायचं आहे की to cord cut, to cord cut, to cord cut एक, to cord cut, to cord cut, to cord cut दोन, to cord cut, to cord cut, to cord cut तीन. आणि सांगायचं की आत्ता मी कॉर्ड कटिंग केलेली आहे, ही एनर्जी जी आहे ती मी कट केलेली आहे. आता त्याची एनर्जी आणि माझी एनर्जी जी आहे याचा काहीही संबंध नाही. मी माझं जे काही हिलिंगचं काम आहे ते पूर्ण केलेलं आहे. इथपर्यंत क्लिअर झालं? आत्ता त्यानंतर तुम्ही आपल्या हातावरती थोडं जाडं मीठ घ्या, तीन मिनटं चार मिनटं मीठ धरून ठेवा हिलिंग केल्यानंतर, आणि नंतर मग आपले हात जे आहेत ते नळाखाली स्वच्छ धुवा. बेसिनमधून ते पाणी जे आहे, ते मीठ जे आहे हातात घेतलं होते ते संपूर्ण जाऊ द्या. तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, शंभर टक्के गॅरंटेड. अनेक लोकांना हे रेकी आणि हिलिंग शिकवलेलं आहे, अनेक अनेक जण शिकता आहेत. प्रत्येकाचा एकच अनुभव आहे की आम्ही जेव्हा रेकी आणि हिलिंग करतो त्याचा त्रास आम्हाला होत नाही. आधी कुठे शिकलो होतो तर एवढं डिटेलमध्ये सांगितलं न गेल्यामुळे त्रास होत होता, पण आत्ता त्रास होत नाही. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे रेकी हिलिंगसारख्या क्षेत्रामध्ये उतरत असाल, बिनधास्त तुम्ही उतरा, काहीही हरकत नाही आहे, कारण ती काळाची गरज आहे. मी मगाशी बोललो त्याप्रमाणे. तर अजून तीन ते चार व्हिडिओ ह्या सगळ्या संदर्भामध्ये येणार आहेत. अजून काही प्रश्न असतील तर विचारा, त्या प्रश्नांची उत्तर देऊया. आणि या आठवड्यामध्ये हा क्लास, हा कोर्स जो आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. अनेक लोक व्हॉट्सॲपच्या माध्यमातून जोडल्या गेले आहे या कोर्स संबंधित किंवा अन्य कुठल्या कोर्स संबंधित. एकच सांगेल की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल, एक ते दोन दिवसामध्ये नक्की मिळेल, कारण की खूप जणांचे प्रश्न असतात आणि तितका वेळ नाही आहे आणि तेवढी खरंच आमच्याकडे मॅनपॉवर नाही आहे त्यासाठी. पण कोर्स जेव्हा पूर्ण होईल तोपर्यंत तुम्हाला त्या सगळ्या लिंक्स असतील किंवा सगळ्या गोष्टी असतील, प्रत्येकाचं उत्तर मिळणार आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपण कनेक्टेड राहणार आहोत. त्याचबरोबर एकोणीस ते एकवीस मार्चला जे हमसा ध्यान, सोहम हमसा ध्यान आपण करतो आहे, त्याच्या माध्यमातून हिलिंग करतो आहे, त्याविषयी कोणाला इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तो कोर्स जॉईन करायचा असेल किंवा तसा कोर्स किंवा तो कोर्स पुढे कधी जॉईन करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याविषयी फोन नंबर दिलेला आहे, देणार आहे. तर तुम्ही काय करायचं, त्याच्यावर तुम्ही संपर्क करा. तुम्हाला लवकरात लवकर त्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि त्याच्या माध्यमातून हे सोहम हमसा ध्यान हीलिंग जे आहे, जे अनेक सिद्ध गुरूंकडून मला मिळालेलं आहे, ते ध्यान तुम्हाला त्याच्या माध्यमातून भरपूर लाभ करून घेता येणार आहे. आपल्याला अनेक आजारांवरती, मग ते शारीरिक असतील किंवा मानसिक असतील किंवा आर्थिक असतील, या सगळ्यांवरती आपल्याला सहज मात करता येणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येईल. आणि त्याचबरोबर जी लोकं जोडली जात आहेत व्हॉट्सॲपच्या माध्यमातून किंवा ह्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून, तर एक सांगेल का तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. सहकार्य करा. धन्यवाद.